इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकार बंधूंचं आम्ही स्वागत करतो. सर्वात पहिले मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आमच्या पूर्ण आंदोलनकर्त्यांच्या वतीने, माननीय बच्चूभाऊ यांच्या वतीने, की गेल्या पाच दिवसापासून ज्या पद्धतीने बच्चूभाऊ मंचावर उपाशी बसले आहे त्याच पद्धतीने आपण शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आपल्या पद्धतीने जे प्रसार आणि प्रचाराचं काम करतायत, महाराष्ट्रभर आमचं आंदोलन आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवलं आहे, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद करतो. आणि सरकारने या आंदोलनाची ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात दखल घेतली नाही. कदाचित सरकारला असं वाटलं असेल की गांधीगिरीच्या मार्गाने काही होणार नाही आणि चार पाच दिवसानंतर आंदोलन शमवण्यात आपल्याला यश येईल, पण सरकारचा हा गैरसमज होता आणि कालपासून आंदोलनाची तीव्रता, आंदोलनाचा वणवा पूर्ण महाराष्ट्रात पसरत आहे. आणि ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या मान्यवरांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे त्या सर्वांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार मानतो. आणि या ठिकाणी उद्यापासनं गांधीगिरी बच्चूभाऊंनी आम्हाला वारंवार आवाहन केलं की शांततेच्या मार्गाने, अहिंसक मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं आहे, पण सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आम्हाला बच्चूभाऊंचा जीव, बच्चूभाऊचे प्राण हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांनी आम्ही असं ठरवलं की उद्यापासनं आंदोलनाची रूपरेषा थोडी वेगळ्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी माननीय बल्लूभाऊ जवंजाळ यांना विनंती करतो की प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने त्यांनी महाराष्ट्रासाठी कठोकठे कशा कशा पद्धतीने आंदोलन होणार आहे आणि आम्हाला कुठल्या कुठल्या भागातनं कसा कसा संदेश येतोय, काय काय जनतेच्या भावना आहेत, या संदर्भात आपली भूमिका या ठिकाणी माननीय बल्लूभाऊ जवंजाळ स्पष्ट करतील.
आठ जूनपासून बच्चूभाऊंनी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. आपण जर पाहिलं तर शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, कामगार, मच्छीमार आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या मागण्या घेऊन या रा सर्व रास्त मागण्या आहे आणि याच्यातल्या बहुतेक व त्यांनी वचननाम्यात आपल्या वचन दिलेल्या मागण्या आहेत. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, दिव्यांगांना मानधन देऊ, परंतु आता त्यांना सात आठ महिने झाले तरी या सर्व गोष्टीचा विसर पडला आहे आणि म्हणून आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वात हे उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. परंतु हे सरकार एवढं दळभद्री आहे आणि संवेदनहीन आहे की साधी पालकमंत्री काल या AMRAVATI जिल्ह्यात होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काल अकोला जिल्ह्यात होते, साधी भेट, सदिच्छा भेटसुद्धा त्यांनी या मंडपाला दिली नाही. हे खरं तर निषेधार्थ आहे. आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या या घटनेचा सर्व निषेध करतो. आपण जर पाहिलं अतिशय प्रभावीपणे हे आंदोलन पुढे चाललं आहे, परंतु आम्ही पाहिलं की ज्या पद्धतीनं आता त्यांनी दडपशाही सुरू केली, बच्चूभाऊंनी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन स्वीकारलं होतं, परंतु आता सर्वीकडे वातावरण संतप्त आहे. आमचा कार्यकर्ताच नाही, शेतकरी, शेतमजूर आणि कामगारसुद्धा आता आपल्या आपल्या पद्धतीनं रस्त्यावर उतरायला सुरुवात केली. आपण काल पाहिलं की माननीय जरांगे पाटील इथे आले होते, माननीय रविकांतजी तुपकर इथे आले होते, आज संभाजी महाराज इथे आले होते. या सर्वांनी सांगितलं. आज रोहितदादा पाटील, रोहितदादा पवार आले होते, सर्वांनी सांगितलं की हा लेड हा हा जो लढा आहे हा लढा कोण्या एका पक्षाचा नाही आहे. शेतकरी कोण्या पक्षाचा किंवा जातीचा, धर्माचा असू शकत नाही. म्हणून बच्चूभाऊच्या या लढ्यात आम्ही संपूर्ण पक्ष, संघटना, आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरण्यास तयार आहे आणि म्हणून आम्ही आज निर्णय घेत आहे. बच्चूभाऊ तर उपोषणाच्या माध्यमातूनच आतापर्यंत या क्षणापर्यंत उपोषण करावं याच भूमिकेवर आहे, पण आम्ही त्यांचं न ऐकता ज्या पद्धतीनं बच्चूभाऊची तब्येत आता बिघडत चालली आहे, कारण लढणारे नेते आता फार महाराष्ट्रात किंवा या भारतात राहिले नाही आहे आणि बच्चूभाऊसारखा नेता जर आपल्या हातून जर कमी जास्त काही झालं तर हे आपल्याला परवडणारं नाही आहे. म्हणून आम्ही आता उद्यापासून या आंदोलनाची दिशा बदलत आहे. हे दिशा हे रस्त्यावर उतरून आता आंदोलन होईल, त्यात मग हिंसकही होऊ शकतं, काही होऊ शकतं, रक्तपात होऊ शकतं. आम्ही चौदा तारखेला आपल्या माध्यमातून सर्व विविध संघटना, जेवढ्या काही शेतकरी संघटना असतील, काँग्रेसचे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, जेवढ्या काही संघटना असतील त्या संघटनांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला चक्काजाम करायचा आहे. रस्त्यावर एकही वाहन फिरता कामा नये, जेणेकरून शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कामगारांचा आवाज बुलंद झाला पाहिजे. आणि आता हे जे आंदोलन आहे हे आरपारची लढाई आहे. हे काही आंदोलन फक्त बसाचं आणि काही करून उठून जाते याच्यासाठी नाही आहे. यापूर्वी बच्चूभाऊंनी नागरवाडीत अकरा दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यात त्यांच्या किडनीवरही त्यावेळेस परिणाम पडला होता आणि त्यावेळेस बच्चूभाऊंचं वय कमी होतं. परंतु आज जर आपण वय पाहिलं तर आज बच्चूभाऊ पंचावन्न वर्षाचे आणि अशा परिस्थितीत आणखी जास्त दिवस उपोषण करणं मला वाटतं योग्य होणार नाही. आणि एकंदरीत कालपासून जे लोक इथं आले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीनं पाठिंबा दर्शवून रस्त्यावर उतरण्याची भाषा केली आहे, आम्ही आज पूर्ण ताकदीनं त्यांनासुद्धा आवाहन करतो, विनंती करतो की चौदा तारखेला कोणत्याही परिस्थितीत सकाळपासून आपण संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करावा, एवढीच सर्वांना नम्र विनंती करतो.
राजू शेट्टी साहेब आले होते आणि राजू शेट्टी साहेबांसोबत माझी चर्चा झाली.
संदीप संदीप
राजू शेट्टी साहेबांनी स्वतः सांगितलं की आम्ही चौदाच्या लढ्याचं आम्ही सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं समर्पण समर्थन करतोय.
पत्रकार आहे का? पत्रकार.
गांधीगिरी झाली, शासनाला गांधीगिरी कदाचित आवडत नसावी म्हणून आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू करतोय. आणि शासनाने जर याची दखल घेतली नाही, बच्चूभाऊंनी जो निर्धार केलेला आहे की एक नाही दोन नाही पूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय इथून हटणार नाही म्हणजे हटणार नाही, त्यामुळे आता हे आंदोलन कोणत्या वळणावर जात आहे आणि आता यानंतर पुढे पूर्ण जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची राहील हे मी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, धनगर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मच्छीमार, दिव्यांग या सर्वांचा या लढ्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, सहभाग आहे आणि ही लढाई आता राज्याची लढाई झालेली आहे आणि कुठल्या पक्षाची राहिलेली नाही आहे. हे सर्व पक्षीय एक आंदोलन आता या ठिकाणी होत आहे.
भाऊ, तुम्ही आता सांगितलं की चौदा तारखेला.
तर आता सांगितलं तर पोलीस प्रशासन आता आम्हाला घरी पाहुणे बनवून घेऊन जाईल. काही गोष्टी शिवाजी राजांप्रमाणे आम्हाला गनिमी काव्यानं सुद्धा कराव्या लागतील. त्यामुळे जसं जसं होईल तसं तुम्हाला लक्षात येईल.
आपल्या आपल्या.
मांडलेली आहे. माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा फोन करून बच्चूभाऊंची प्रकृतीची चौकशी केली. त्याच पद्धतीने राकेशजी टिकैत आले, त्यांनी राष्ट्रीय स्तरावर या आंदोलनाची दखल घेतली. माननीय राजू शेट्टी साहेब, रविकांतजी तुपकर, मनोज जरांगे पाटील, संभाजी राजे, माननीय निलेशजी लंके, माननीय आमदार गजाननजी लवटे, वसंतरावजी पुरके, निलेश कराळे, म्हणजे जवळपास सर्व पक्षाच्या सर्व जे जे शेतकऱ्यांविषयी ज्यांना जिव्हाळा आहे, ज्यांना काळजी आहे आणि शेतकऱ्यांच्या दिव्यांगांच्या प्रश्नाविषयी ज्यांना आस्था आहे, अशा सर्व लोकांनी या उपोषण मंडपाला भेट दिलेली आहे. अजूनही आवक सुरूच आहे. या संदर्भात जसं तुम्ही विचारलं की चौदाचं आंदोलन या पद्धतीचं काय राहील, तर सर्व जे वरिष्ठ लोक आहेत, वेगवेगळ्या संघटनांचे जे प्रमुख आहेत, हे सर्व प्रमुख आज रात्री बोलणार आहेत. आणि तुम्ही जे म्हटलं माननीय मनोजजी जरांगे यांनी म्हटलं होतं की यांनी एकत्र येऊन सगळं करावं, तर त्या दृष्टीने हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आता जनतेचं आंदोलन व्हावं, जन आंदोलन व्हावं, यासाठी आज रात्री सर्व महाराष्ट्रातील जे प्रमुख लोक आहेत, जे या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत आणि ज्यांना या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे, या सर्वांची एक बैठक होऊन त्यामध्ये एक आराखडा तयार केला जाईल आणि तो पुढील का दिवसापासून म्हणजे परवापासून त्याची अंमलबजावणी केली.
म्हणजे तुमचा ॲक्शन प्लॅन पूर्ण तयार आहे फक्त.
शंभर टक्के बघा, ॲक्शन प्लॅन म्हणल्यापेक्षा ही जनभावना आहे आणि जनभावना जेव्हा जनभावनेचा जेव्हा प्रक्षोभ होतो तेव्हा त्याचे परिणाम रूपांतर नेहमी क्रांतीमध्ये होतं. आणि एक ठिणगी असते, त्या ठिणगीचा वनवा व्हायला वेळ लागत नसतो. या ठिणगीचा वनवा झालेला आहे आणि उद्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, धनगर आणि इतर सर्व लोक हे आंदोलन आपल्या हातात घेणार आहेत. आणि बच्चूभाऊ या ठिकाणी बसून आपलं बच्चूभाऊंचं जे आंदोलन सुरू आहे ते सुरूच राहणार आहे, पण आता रस्त्यावरची लढाई ही जनता, शेतकरी, शेतमजूर आपल्या हातात घेऊन ती लढणार आहे.
म्हणजे उद्यापासून भगतसिंग गिरी सुरू होईल असं म्हणता येईल.
सुरू झाली असंही म्हणू शकता, कारण आज अनेक लोक टॉवरवर चढले, कोणी अर्धदफन केलं, कोणी जलसमाधी घेतली, मुंडन केलं, चक्काजाम झाला. आंदोलनाचे अनेक प्रकार आहे. शासनाला जर दशावतार पाहायचा असेल तर दशावतार दाखवू, शासनाला जर एकपात्री प्रयोग पाहायचा असेल तर एकपात्री प्रयोग दाखवू, आणि शासनाला जर तीन अंकी नाटक पाहायचं असेल तर तीन अंकी नाटक दाखवू. तेवढी आमची तयारी आहे.
एक मिनिट, पाच दिवस झाले बच्चूभाऊच्या आंदोलनाला, आता प्रहारची काय भूमिका आहे आणि काय तुम्ही आता भूमिका घेणार आहात?
स्टार्ट करायचं का सांगा मग.
स्टार्ट.
पाच दिवसापासून बच्चूभाऊ बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहे, परंतु सरकार एवढं संवेदनशील संवेदनशील नाही आहे. कारण काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्याला आले होते आणि पालकमंत्रीसुद्धा AMRAVATI आणि अकोल्यात दोन्ही ठिकाणी होते, परंतु त्यांनी या मंडपाला भेट देण्याचं सौजन्यसुद्धा दाखवलं नाही. कारण त्यांना शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, दिव्यांगाचं, कामगाराचं काही लेणं देणं नाही, कारण आता विधानसभा निवडणूक संपलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं हे सरकार वागतंय, मुळात हे चुकीचं आहे हे दाखवून देण्यासाठी आमचा हा एल्गार आहे. फडणवीस साहेबांनी आपल्या वचननाम्यात त्यावेळेस दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि सहा आठ महिने उलटूनही आज जर आपण पाहिलं तर त्याबद्दल कोणताच त्यांचा निर्णय झालेला नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं बच्चूभाऊंनी आपलं गांधीजीच्या मार्गानं हे आंदोलन सुरू केलं होतं, मला असं वाटतं त्यांना गांधीजीचे विचार पटणारे नाही आहे. म्हणून आता आम्ही भगतसिंग गिरीनं चौदा तारखेपासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजामचं आज आम्ही इथं संकल्प केला आहे. आम्ही विविध संघटना, विविध पक्ष यांना आज संध्याकाळी सर्वांना संपर्क साधून त्या पद्धतीचं नियोजन चौदा तारखेसाठी करणार आहे आणि चौदा नंतर आणखी तीव्र पद्धतीनं हे आंदोलन आम्ही पुढे नेणार आहे. मग त्याचे परिणाम काही होत, रक्तपात झाला तरी चालन, परंतु हे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कामगारासाठी आरपारची लढाई असेल.
तुम्ही अं, शेतकरी अध्यक्षांनी ठराव रस्त्यावर उतरणार.
आज आम्ही बोलणार आहे आणि चौदा तारखेसाठीच आम्ही त्यांना बोलणार आहे की चौदा तारखेला फक्त प्रहारच नाही, कारण ही एकट्या कोण्या पक्षाची किंवा संघटनेची लढाई नाही आहे. शेतकरी असू द्या, शेतमजूर असू द्या, दिव्यांग असू द्या किंवा कामगार असू द्या, याला जात किंवा पक्ष नसतो, तो आपण जाणीवपूर्वक लावलेला आहे. आणि म्हणून आम्ही आजच सर्वांशी बोलणार आहे आणि चौदा तारखेला या सर्व विविध पक्ष, संघटना जे कोणी असतील त्यांना आम्ही याच्यात सामील करून घेणार आहे.
AMRAVATI जिल्ह्यामध्ये
जिल्ह्यात हे आंदोलन उद्या महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यातच होणार उद्या पण, आणि चौदा तारखेला महाराष्ट्र कडकडीत बंद ठेवू.
ठीक आहे.